साजगाव खोपोली यात्रा दिवसाची सुरुवात झालेली आहे जेवण बनवण्यापासून. आज खूप दिवसानंतर जेवायला बनवते आहे मिसळपाव. इथे मी मटकीची मिसळ बनवते, सगळी तयारी केली आणि मिसळ बनवायला घेतली. तोपर्यंत निकेश आलेला आहे पाव आणि जलेबी घेऊन आणि घरात आल्यावर त्याला मस्त स्मेल आलेला आहे ग्रेव्हीचा. तर तो म्हणतो मिसळ झाली का? तर म्हटलं नाही, माझी फक्त ग्रेव्ही झालेली आहे. आणि त्याला वासच इतका येतोय तर म्हटले तो बोलतोय की कधी बनवतेस आणि कधी खाते असं झाले मला. त्याला म्हटलं मिसळ रेडी होईपर्यंत मला कांदा लिंब कापून दे, कारण मिसळ म्हटल्यावर कांदा लिंब तर पाहिजेच. त्याने मस्त कांदा लिंब कापून दिला, तोपर्यंत माझी मिसळ झणझणीत रेडी झालेली आहे. इथे मी निकेशसाठी मस्त प्लेट रेडी करते, कांदा लिंब फरसाण मिसळचा रस्सा आणि पाव आणि जलेबी. मस्त दुपारी आम्ही जेवलो आणि संध्याकाळी आता आम्ही आलेलो आहोत साजगावच्या यात्रेत. आणि ह्या यात्रेला आमच्याकडे बोंबळ्या विठोबाची यात्रा असंही म्हणतात. आम्ही श्रियांसाठी यात्रेमध्ये आहोत, कारण की श्रियांना जरा काहीतरी वेगळं वाटेल आणि तो पाळण्यांमध्ये वगैरे सगळीकडे बसेल. तर इथे श्रियांना पहिलंच आम्ही कारमध्ये बसवलं तर तो किती खुश झाला आहे बापरे. नंतर त्याला पुन्हा आम्ही फ्लाईटमध्ये बसवलं, त्यात पण तो खूप एन्जॉय त्याने केली. आणि मोठ्या पाळण्यां वगैरे आम्हाला बसायचं होतं मध्ये, पण आमच्यासोबत होती काकी. तर काकी म्हणते नाही मला खूप भीती वाटते, तर काकी बसत नाही आहे, मग आम्ही कसं बसणार, त्याच्यामुळे आम्ही पण कोणत्याच पाळण्यामध्ये नाही बसलो. यात्रेमध्ये सगळीकडे फिरलो आणि मग येता वेळेस आम्ही घेतलेला आहे खाऊ. हा लाल कलरचा खाऊ आहे, तो मला खूप जास्त आवडतो, तर तो घेतला. मस्त येता वेळेस आम्ही डिनर केला हॉटेलला आणि घरी आलो. घरी यायला खूप रात्र झाली आणि खूप दमलेलो आणि लवकर आलेली आम्हाला झोप, त्याच्यामुळे आम्ही झोपून गेलो. असा माझा आजचा दिवस गेला. Bye everyone.